साहेबराव पर्वत निंबाळकर, राहणार घोसला, अ, नांदगाव शहरातील गट नंबर सत्तर ह्या ठिकाणी अठरा एकर शेत केलेलं आहे. याच्यापैकी अ, माझं एका दिवसात फवारणी पूर्ण झाली. अ, पूर्ण फवारणी होऊन अ, दहा ते अ, आठ ते नऊ एकर माझं शेत बाधित झालं. फक्त एकच शंका आहे याच्यात, अ, आमचे माणसं हातचे करून काहीतरी कोणातरी एक पुण्य खर्चण्याचं काम केलं आणि ह्या ठिकाणी थोडंसं तणनाशकचा बाधा झाला आणि आता हे काही समजत नाही, बाकीचं मला काही सांगता येणार नाही. आणि खूप खर्च झाला, तीन चार लाख रुपये या ठिकाणी आम्ही खर्च केला आणि एवढा खर्च करून असं जर होत असलं, मागच्या वर्षी विशेषतः अ, उत्पन्नाला भाव मिळाला नाही आणि ह्या वर्षी जर असं म्हणलं तर मग आता एकच पर्याय, एक आ- आत्महत्या करायची का जीवन जगाचं हे काही कळत नाही. कसं पोरा शिक्षण करा आणि कसं जीवन जगा याच्यावर पर्यायच शिल्लक राहिला नाही. आणि आज जर मला दहा ते बारा एकर जर कधी अठरा एकर शेतातून जर कधी आठ नऊ एकर शेत बसलं तर या ठिकाणी शून्य किमतीवर माणूस येतो. याच्यावर ना विलास काय बोला हेच मला कळत नाही. हे पूर्ण कमीत कमी दहा ते अ, आ- आ- समजा आठ नऊ एकर शेत पूर्ण बसलं आणि याच्यामध्ये तणनाशकचा शंभर टक्के प्रभाव आहे आणि औषधाचा कुठला दोष नसून अर्ध शेत आमचं किलरच आहे. हा, औषधीवर मी बाधा लावू शकत नाही. हे फक्त अनुदानात रोजदार हातचे करून कोणातरी एक पुण्य करण्याचं काम केलं.